नमस्कार, मी मीता. आज मी तुम्हाला अंड्याची भुर्जी आणि paratha बनवून दाखवते. अंड्याची भुर्जी बनवण्यासाठी मी 3 मोठे कांदे बारीक कापून घेतले. एक मोठा टमाटा मी बारीक चिरून घेतलाय. 3 मिरच्या घेतल्यात, त्यांना मी बारीक चिरून घेतलंय. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूणला मी चांगला खलबत्त्यामध्ये कुटून घेतलंय. मीठ, तेल, 2 अंडे, हिंग आणि मसाले. आता सर्वात पहिले मी दोन्ही अंड्यांना फोडून घेते. दोन्ही अंडे मी आता फोडून घेतले आहेत. आता मी गॅस ऑन करून त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून तेल गरम करून घेतलंय. आता ह्यात मी सर्वात पहिले जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडलंय. आता ह्यात मी राई घालून घेते. राई पण चांगली तडतडली आहे. आता ह्यात मी थोडा हिंग घालून घेते. गॅसला मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता कढीपत्ता घालून घेते. आता कढीपत्ता पण चांगला तडतडलाय. आता मी हळूहळू करून सर्वात पहिले मी कांदा घालून घेते. आता लसूण जे आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेतलंय ते घालून घेतलंय मी. आता ह्याला चांगलं मी परतून घेते. कांदा चांगला थोडा लाल होईपर्यंत, गळसपर्यंत मी ह्याला परतून घेते.
कांद्याला मी कमीत कमी 2 मिनिटापर्यंत चांगलं परतून घेते. आता मी ज्या बारीक मिरच्या कापून घेतल्यात ते घालून घेते. ह्या सर्वांना एकसाथ मी चांगलं परतून घेते. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. यात मी तीन मिरच्या बारीक कापून घेतल्यात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 2 मिरच्या पण घालू शकता. आता कांदा चांगला नरम झालाय. आता ह्यात मी टमाटे घालून घेते. टमाटे गळण्यासाठी मी थोडं मीठ घालून घेते. मिठाने कसे टमाटे चांगले गळून जातात, लवकर गळतात. आता ह्यांना मी सगळ्यांना 5 मिनिटापर्यंत चांगलं परतून घेते. आपला गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवावा. आता ह्याच्यावर मी झाकण घालून ह्याला चांगलं शिजू देते. आता झाकण देऊन मला 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. ह्याला मी चांगलं शिजवून घेतलंय 5 ते 7 मिनिटापर्यंत. टमाटे पण चांगले गळलेत. आता ह्यात मी मसाले घालून घेते. अर्धा चम्मच मी पहिले हळद घालते. 1 चम्मच मी लाल तिखट घालून घेते. अर्धा चम्मच मी कांदा लसूण मसाला घालून घेते.
अगोदर मी पहिलेच मीठ घातलंय, आता थोडं अजून मीठ घालून घेते, कारण टमाटे शिजवताना मी पहिले मीठ घातलेलं थोडं, तर त्या हिशोबाने मी माझ्या अंदाजाने थोडं मीठ घालून घेते. आता सगळ्यांना मी चांगलं एकजीव करून घेते. आता मसाल्यांबरोबर ह्यांना चांगलं मी शिजवून घेते. मसाल्यांसोबत ह्यांना मी 2 मिनिटापर्यंत शिजवून घेतलंय. आता ह्यात मी जे आपण अंडे 2 फोडले होते ते घालून घेते. मी गॅस मीडियमवरच ठेवलेला आहे. त्याला झाकण मारून घेते पहिले. 3 मिनिटापर्यंत मी झाकण मारून घेतलेलं. आता मी झाकण काढून घेते. आता ह्यांना सगळ्यांना मी एकत्र करून घेते. आता पुन्हा याला मी 5 मिनिटं झाकण लावून घेते. आता 5 मिनिटं झालेले आहेत, ह्याचा मी झाकण काढून घेते आणि ह्याला एकत्र करून घेते. ही भुर्जी रेडी झाली आहे. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. भुर्जी आपली रेडी झाली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. भुर्जी बरोबर खाण्यासाठी मी आता paratha करून घेते. आता सर्वात पहिले मी त्याला चांगला लाटून घेते. आता थोडं छोट्या आकाराचे मी गोलसर अशी लाटून घेते. आता ह्याला थोडं तेल लावून घेते. आता ह्याच्या घड्या पाडून घेते. पुन्हा तेल लावलं आणि आता घड्या पाडून घेते. आता पिठामध्ये घालून पुन्हा मी लाटून घेते. लाटताना मी एकदम हलक्या हाताने लाटून घेईल. सर्व बाजूने मी बरोबर समान मापाने लाटून घेते. लाटणं मी एकदम हलक्या हाताने धरलंय. सगळे कोपरे मी बारीक असे होऊसपर्यंत लाटून घेते. अशाच पद्धतीने तुम्ही देखील लाटून घ्या.
हळूहळूपणे मी एकदम हलक्या हाताने लाटणं फिरवतीये. आता माझी चपाती लाटून झाली आहे. मी गॅसवर तवा गरम होत ठेवलाय. तवा चांगला माझा गरम झालाय. आता ह्यात मी चपाती जी आहे, जे paratha आहे तो मी टाकून घेते. गॅस जो आहे तो मी मीडियम फ्लेमवर ठेवलाय. चपातीला एका बाजूनी मी 2 मिनिटापर्यंत चांगलं शेकून घेते. आता 2 मिनिटापर्यंत चांगलं शेकून झालंय. आता ह्याला मी पलटी मारून घेते. दुसऱ्या बाजूनी देखील मी 2 मिनिटापर्यंत चांगलं ह्याला शेकून घेते. जशी जशी चपाती शेकली जाईल तशी तशी ती फुलत जाते. आता ह्याला मी थोडं तेल लावून घेते एका बाजूनी. paratha चांगला फुलायला लागलाय. आता ह्याला मी पलटी मारून घेते. paratha माझा चांगला फुललाय. ह्याच्या सगळे कोपरे कोपरे मी दाबून घेते. पराठ्याला अशाच प्रकारे मी दोन्ही बाजूनी चांगलं शेकून घेते. गॅस मी मीडियमवरच ठेवलेला. आता माझा paratha शेकून झालाय, ह्याला मी काढून घेते.
अशा प्रकारे आपल्या अंड्याची भुर्जी आणि paratha ह्याची रेसिपी पूर्ण झाली आहे.
ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी करून बघा. आवडली तर मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.